Future Generali Health Insurance Company Limited 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स 9822326844.
मागे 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 मागे.
दिव्यांगांच्या व्हीलचेअर आत घेणार. किती नोटीस आल्या? हो ना.
अख्ख्या घराला नोटीस.
अधिकाऱ्यांना विनंती करायची आहे, अधिकाऱ्यांना विनंती करायची आहे.
अपंगांना, अपंगांच्याकडे हे नव्हतं. हो आजी, इकडे या. अपंग कुठे आहेत सगळे? अपंगांच्या
मोकळा श्वास घेऊन
एक तर सर सगळ्यात पहिले
व्हीलचेअर नाही सर.
व्हीलचेअर असावी. आज काय व्हीलचेअरची व्यवस्था केली नाही? आज ऐकून तुमचं नाही घ्यायचं, आमचं घ्यायचं. तुम्ही जनतेचे सेवक आहात, सेवकाप्रमाणे राहायचं.
हळू हळू
आज आमच्या भावनांना तुम्ही हात घातलाय. तुम्ही सकाळी व्हीलचेअरची व्यवस्था काय केली नाही त्याचा उत्तर द्या.
हळू, 2 मिनिटं थांबा.
दोन पायाने आपण जर माझा दिव्यांग मेला तर तुम्ही लिहून द्या की आम्ही जिम्मेदारी घेऊ, आम्ही माघारी जातो.
आवाज तेलला उतारली, मला चालता येईना, रडत गेली मी कचेरी पर्यंत. हा,
एकदा तिकडे बोलवतोय, एकदा इकडे बोलवतोय.
सोपं आहे का?
आता मी बोलू का?
बोला ना.
वयोवृद्ध नागरिक,
हा, बिना अना पाण्याची.
हे बघ, शब्द नीट वापरा तुम्ही.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. साहेब, मला एक म्हणायचंय, एक मिनिट, मला एक म्हणायचंय. एक कारण ही जागाच बोलवली नव्हती आम्हाला. आम्हाला इथं बोलवलं नव्हतं. नोटीस मध्ये कुठला ऍड्रेस आहे?
ऐका ऐका ऐका, सोयीच्या दृष्टीने लोकांना
नोटीस मध्ये ऍड्रेस कुठला आहे? हा, एक मिनिट. प्रशासनाने पहिली नोटीस बदलून द्या इथल्या ऍड्रेसची. कुठल्या कुठल्या अधिकारामध्ये इथं अचानकपणे बदललं?
हे बघा, माझं म्हणणं आहे की आपल्याला
हा, करा कारवाई माझ्यावरती. पहिली नोटीस करा, करा कारवाई करा.
माझ्याव करा, माझ्याव करा, मी लय बोलती या.
मी अटक व्हायला पण तयार आहे. आज आहे ना, माझा मतदानाचा हक्क मला घालवायचा नाहीये.
तुम्हाला काय पाहिजे मला सांगा, तुम्हाला काय पाहिजे मला?
हा, आम्हाला हिअरिंग घ्यायचंय
तुम्ही ज्यांना
आणि सगळ्यांना 11 वाजता बोलवलंय.
ऐका
11 वाजता हजर झालोय.
हा, सगळ्यांना हजर राहायला
ऐका,
हा,
बोलवलंय.
ज्यांना ज्यांना नोटीस आहे,
या सगळ्यांना सगळ्यांना
आमदार साहेब, मी आणि मंडळी कामाला गेली, मी आलो तर मला सोडत नाही.
सर, आम्ही तुमचं ऐकतो. तुम्ही तुम्हाला मगाशी आल्याला सांगितलं
सोडायला लागणार त्यांना.
नाही सोडित मला, मला म्हणतो बाहेर व्हा,
की व्हीलचेअरची व्यवस्था करणं कालच काम होतं तुमचं. आम्हाला त्याचं
थांबा.
मग घ्यायना नाही आतमध्ये.
काहीच नाही. आज दिव्यांग बसला तुम्ही, तुम्ही माहिती आहे तुम्ही खांद्यावर येणार, आमचं काही हरकत नाही.
असं कसं घ्यायला नाही पाहिजे?
पण व्हीलचेअरची व्यवस्था का नाही? आमचा 2016चा कायदा काय सांगतो? दिव्यांगांना अडथळा वातावरण करून द्यायचं. मग आज का नाही झालं? आम्ही तुमच्या नोटीसचं उत्तर द्यायला आलेलो आहोत. इथं काय आम्ही हजामजा करायला आलो नाही.
वयोवृद्ध, मी तुमच्यापेक्षा मोठ्या आवाजात बोलू शकतो मॅडम.
सर, माझा आवाज असतोय, असं मला दबणार नाही.
हे बघा, वयोवृद्ध आणि अपंग नागरिकांसाठी खालच्या फ्लोअरला स्वागत कक्षाचे इथंच कक्ष तयार केलेला आहे.
असं कसं? आता मी घरातला आहे, मला सोडलं पाहिजे ना.
त्यांना गेट पर्यंत व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे.
व्हीलचेअर कुठे?
सौजन्याने फक्त 5 मिनिटं वेट करा, त्यांना आतमध्ये नेण्याची व्यवस्था केली जाईल. नंबर 1, नंबर 1, नंबर 1, नंबर 2, नंबर 2, ज्यांना ज्यांना नोटीस आहे आणि ज्यांना ज्यांना हिअरिंग कामी जायचं आहे त्या कुणालाही अडवलं जाणार नाही.
सर, सकाळीच व्हीलचेअर गेटला मांडायच्या होत्या.
आतमध्ये एकूण मिळून 20 टेबल डिवाइड करून लावलेले आहेत. त्या ठिकाणी मदत कक्ष स्थापन केलेला आहे. तुम्हाला हिअरिंग कामी वरती कुठे जायचं आहे त्या ठिकाणी अधिकारी नेमून दिलेले आहेत. त्या ठिकाणी व्यवस्थितपणे पाठवणं सुरू आहे. हे सगळं काम शांततेमध्ये व्हावं म्हणून आम्ही तैनात आहोत.
सर, आमचा माझा मुद्दा 2 मिनिटं.
आम्हाला मला बोलू द्या आता, 1 मिनिट मला बोलू द्या.
बोलू दे, बोलू दे पोराला.
मी आमदार साहेब आपल्या आपल्या जनतेच्या विरोधात नाही, फक्त हे सिस्टमॅटिक काम वन बाय वन होणं अपेक्षित आहे आणि यासाठी जितका वेळ लागेल आतापासून तितका वेळ प्रशासन यंत्रणा इथे तैनात राहील. कोण ऐका, कोणाचंही काम झाल्या बगैर येथून मोकळ्या हाताने जाऊ दिलं जाणार नाही, हे मी सिनियर ऑफिसर म्हणून तुम्हाला आश्वस्त करतोय. आणि मी स्वतः सकाळपासून थांबू नये याच कामी.
बरं सर, आमचं म्हणणं आहे की तुम्ही सर्वसामान्याला नोटीस
आता एक मिनिट ऐका,
तुम्हाला मला
दिल्या, तुम्ही सर्वसामान्याला नोटीस दिल्या, त्याच्यावर पत्ता तहसील कार्यालयाचा दिला आहे का?
एक मिनिट, माझी
या ठिकाणी
आणि जर तुमच्या आमची लोक प्रांत अधिकारी कार्यालयावर गेला तर तुमचा आहे का?
5 मिनिटं 5 मिनिटं तुम्ही थांबा.
सर, ही प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने चाललेली आहे.
तहसीलदार साहेब वरती थांबलेले आहेत, मी त्यांच्याशी चर्चा करतो आणि तुम्ही शांततेमध्ये थांबून घ्या फक्त आमदार साहेब, एवढी विनंती
सर, प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने चाललेली आहे. ज्याने आक्षेप घेतला त्याचं नाव नाही खालेलं.
माझी एक मिनिट, एक मिनिट,
मला.
निवडणूक निर्णय अधिकारी खाली बोलवा, त्यांना खाली बोलवा.
माझी एक मिनिट जरा, माझी विनंती आहे, कोणी माणूस रस्त्यावर थांबणार नाही.
लोक उन्हात बसले 20.
आम्ही इथं नवीन इमारत आहे ना, काहीच नाहीये तिथं, तिथं काहीच नाहीये. आम्ही येऊन तिथं बसतोय आतमध्ये. आम्हाला एक एक करून वरच्या मजल्यावरती बोलवा.
एका बाजूला थांबून घ्या, मी सुद्धा तुम्हाला ते सांगतोय.
जे निवडणूक सावलीमध्ये आम्ही उन्हात आणि रस्त्यावरती नाही बसणार. जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांना बोलवा.
आणि सर, आम्ही नोटीस दिलेली आहे तुम्हाला की आमची सोय करावी. काल तहसीलदारांना सांगितलेलं की आमची सोय करावी. आमची कुठलीही सोय नाही केली आणि पत्ता चुकीचा आहे सर.
मी त्यांच्याशी बोलून 5 मिनिटात येतो, तुम्ही साईडला थांबून घ्या प्लीज, थांबून घ्या, 5 मिनिटं थांबून घ्या, मी आलो तुम्हाला
पत्ता सर चुकीचा आहे सर. 11:45 वाजले सर आणि तुम्ही सकाळीच करायला पाहिजे ह्या गोष्टी. 11:45 पर्यंत का थांबावं लागलं आम्हाला? 11:45 पर्यंत बाहेर बोलवा सर, हे लवकर करा सर.
बोलवतो.
11:45 वाजले सर, काही कोणाला काही होऊ शकतं.
5 मिनिटं थांबा, मी आलो.
ज्यांनी नोटीस पाठवलेली आहे त्याला हजर करा. कोणी नोटीस पाठवलेली आहे त्याला इथं हजर करा. अतिशय चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी काम चाललेलं आहे.
मला चालाय ना, मी प्लेन पासून
संजयजी जगताप,
माझा बीपी वाढतो, शुगर आहे.
संजयजी जगताप,
मला वाटतं काय झालं तर याला जबाबदार कोण?
निवडणूक आयोगाचं करायचं काय? जो माणूस 4.5 वर्ष झोपलाय तो आता जागा झालाय आणि पुरंदरच्या जनतेला वेठी करतोय. ही पुरंदरची जनता अजिबात कुणाला सहन करणार नाही. याचा धडा प्रत्येक जनता, पुरंदरची जनता दाखवल्याशिवाय राहणार नाहीये. अतिशय चुकीच्या पद्धतीच्या नोटीस आलेल्या आहेत.
व्हीलचेअर कुठे? व्हीलचेअर आला ना तर उलटी व्हीलचेअर लागणार नाही इथे.
दोन दोन नोटीस आहेत, दोन दोन नोटीस आहेत.
मला तर नाही नाही, मी आमदार आमदार जगात वाली नाही.
निवडणुका घेऊ नका तुम्ही, निवडणुका घेऊन तरी काय फायदा आहे?
एक रुपयाचा कार्यकर्ता तुम्ही म्हणता प्रांत
सर्व खोटं आहे. 5 वर्ष झाले
आम्ही इथं पायऱ्यांवरती बसतो. चला बसा, पायऱ्यांवरती बसतो.
आचीला पुढे द्या. भेटू नका, आचीला जाऊ द्या, भेटू नका, आचीला जाऊ द्या. सावकाश, सावकाश.
बसा पायऱ्यांवर.
सावकाश चला.